महिलेची परिस्थिती अतिशय गंभीर आहे. तिला चांगल्या इलाजाची गरज आहे. निर्भयाच्या धर्तीवरती मुंबई, दिल्ली, विदेशात राज्य सरकारने तात्काळ एअर ॲम्ब्युलन्सनी सुद्धा तिला मुंबईला हलवण्याची गरज आहे. तिच्या जीवाला आता सुद्धा धोका आहे. मी सगळं त्याच्या जखमा बघितल्यात, त्याच्या अंगावरती ज्या जखमा आहेत त्याच्यामुळे महिला आता ही गंभीर जखमी अशी स्थिती आहे. मानवतेला काळिंबा फासणारी ही घटना आहे. जिजाऊची लेक मृत्यूशी झुंज देते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वकिली पेशा तिने मिळवला आणि त्या अधिकाराच्या बळावरती सरपंच आणि गावातील काही बेकायदेशीर काम करणाऱ्या लोकांना प्रश्न विचारायला सुरुवात केली. ही पुरुषसत्ताक मानसिकता की एक महिला वकील झाली म्हणून काय दीडशानी झाली का, ती आम्हाला प्रश्न कशी काय विचारती म्हणून तिला शेतामध्ये रिंगण करून मारलंय. आणि जे मारलंय ती फक्त कहाणी नाही, मी आता डोळ्यांनी बघून आलोय. तिचा बॅक साईडला कोणतीच जागा खाली सोडलेली नाही. एवढं भयंकर निळं सुद्धा नाही, पूर्ण काळं झालेलं अशी स्थिती आहे. सातत्याने ती रडतीये, त्याच्यामुळे तिच्या जीवाला धोका निर्माण झालाय. दुर्दैव आमचं की आज बीड जिल्ह्यात मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आले होते, पंकजाताई मुंडे आल्या होत्या, इथले सगळे आमदार लोकप्रतिनिधी होते, मोठे मोठे भाषणं केले, एकामेकाची स्तुती केली, पण त्या भाषणामध्ये ज्ञानेश्वरी हिचा उल्लेख सुद्धा केला नाही किंवा या हॉस्पिटलला येऊन तिला भेटावं असं सुद्धा गृहमंत्र्याला वाटलं नाही. बीडचा कायदा व सुव्यवस्था गंभीर झालेला आहे आणि संतोष देशमुखच्या हत्याकांडानंतर सुद्धा बीडचा कायदा व सुव्यवस्था राखला जात नाही. बाबासाहेब आगेचं हत्याकांड दिवसा ढवळ्या कोयत्यानी त्या ठिकाणी झालं. धाक कुठं आहे? आरोपी दिवसा ढवळ्या हत्यार घेऊन लोकांना मारायला लागलेत, एक महिलेला गाठून शेतामध्ये मारायला लागलेत आणि पुन्हा तिच्याच असणाऱ्या भूमिकेवरती संशय घ्यायला लागलेत. या सगळ्या ज्यांनी विरोधात भूमिका घेतली ज्ञानेश्वरीच्या, त्यांना सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे. या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. याच्यात सुद्धा कुणी आका आहे का त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. हे कुणाच्या बळावरती झालं, कुणा कुणीतरी पाठबळ दिल्याशिवाय ही घटना घडवलेली नाही आणि म्हणून ते पाठबळ देणारे कोण आहेत ते सुद्धा याच्यामध्ये आरोपी झाले पाहिजेत. आणि याच्यातल्या दहा आरोपीतला अद्याप कुणीही अटक केलं नाही असं कळतंय. मुख्यमंत्र्याच्या दौऱ्यासाठी अटक केलं नाही का? तुम्हाला मुख्यमंत्र्याला बंदोबस्त द्यायचा म्हणून अटक केलं नाही का? आणि म्हणून अजितदादा पवार यांना मी आव्हान करतो की पुणे हे खूप मोठं आहे, दोन दोन जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सांभाळणं तुमच्याकडून होणार नाही. जर बीड सांभाळायचं असेल, कायदा व सुव्यवस्था राखायची असेल तर तुम्हाला बीडमध्ये वेळ द्यावा लागेल.
बीडमध्ये जर वेळ देणं होत नसेल तर अजित पवार यांनी बीडच्या पालकमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे. आणि नवनीत कावत हे एक चांगले अधिकारी या बीड जिल्ह्यात आलेत, चांगल्या पद्धतीने परिवर्तन करतायत, गुन्हेगारांच्या मुसक्या आवळतायत, तो अधिकारी इथून घालवायचा आहे म्हणून सुनियोजित घटना राजकीय षडयंत्र करून केल्या जात आहेत काही ही सुद्धा शंका या ठिकाणी निर्माण झाली. म्हणून एसपींनी यामध्ये सिंगमच्या भूमिकेत बीडमध्ये यावं आणि अशा आरोपींना ठेचून काढावं. या सर्व आरोपीवरती मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. आणि आमच्या ज्ञानेश्वरीला जी जिजाऊची लेक आहे, रमाईची लेक आहे, सावित्रीची लेक आहे, अहिल्याबाई होळकरांची लेक आहे, त्या लेकीला वाचवण्यासाठी राज्य सरकारने, आरोग्य मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी तात्काळ एअर ॲम्ब्युलन्सनी मुंबईला हलवून एका मोठ्या दवाखान्यात त्याचा इलाज करायला पाहिजे. नाहीतर तिचा जर जीव गेला तर हा जिजामाताचा महाराष्ट्र आम्हाला माफ करणार नाही, हे सुद्धा या माध्यमातून जाहीर करतो आणि या घटनेचा निषेध करतो. मी भेट घेतली, मुलगी गंभीर आहे.